सांगली जिल्ह्यातील महिलांच्या गळ्यातील चैन हिसकावून पळणाऱ्या चेन स्नॅचिंग चोरट्यांना अखेर पोलिसांनी गजाआड केला. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी विशेष पथक तयार करून ही कारवाई केली. पथकातील police head constable Prakash Patil व police head constable Sagar Tingre यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली. माधवनगरमधील जुना जकात नाका परिसरात दोन इसम चोरीचे सोने विक्रीसाठी येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचत दोघांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान आरोपींची नावं प्रवीण भगवान गायकवाड वय वर्ष 28 राहणार मळणगाव तालुका तासगाव व रोहित अधिकराव सपकाळ वय वर्ष 23 राहणार गौरगाव तालुका तासगाव अशी असल्याचं समोर आलं. प्रवीणच्या अंगझडतीत त्याच्या डाव्या खिशातून एक सोन्याची चेन सापडली आहे. अधिक चौकशीत त्यांनी कबुली दिली आहे की त्यांनी वकचौडे गावाजवळ फिरायला आलेल्या महिलेच्या गळ्यातून ती चेन हिसकावली होती. पोलिसांनी मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली HF deluxe motorcycle पंचनाम्याने जप्त केली असून आरोपींना पुढील तपासासाठी तासगाव पोलिसांच्या ताब्यात दिला. या संपूर्ण कारवाईमुळे जिल्ह्यातील चेन स्नॅचिंगच्या घटनांवर आळा बसण्याची शक्यता आहे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.